नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यामध्ये तलाठी भरतीविषयी एक मोठी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता राज्यामध्ये एकूण सतराशे तलाठी पदांची मोठी भरती होणार आहे. तसेच महसूल सेवकांसाठी राखीव संधी आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण सविस्तर अशी माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये राज्यात सतराशे तलाठी पदांची मोठी भरती आहे. महसूल सेवकांसाठी ही राखीव संधी तसेच प्रक्रियाही सुरू. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, राज्यामध्ये लवकरच सतराशे तलाट्यांची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तसेच महसूल मंत्री चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिलेली आहे. तसेच या भरतीमुळे नोकरी शोधणाऱ्या तरुणांना दिलासा मिळणार आहे. डिसेंबर अखेरपर्यंत या भरती प्रक्रियेबाबत अधिक माहिती मिळण्याची शक्यता आहे. तर या डिसेंबर अखेरपर्यंत मित्रांनो मोठी माहिती मिळण्याची शक्यता आहे. तसेच महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा देण्याबाबत सकारात्मक चर्चाही झालेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये राज्यात लवकरच सतराशे पदांसाठी ही भरती होणार आहे. तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिलेली आहे. तसेच या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मात्र महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा देण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकाऱ्या अधिकाऱ्यांची म्हणजेच तलाट्यांची ही पदे भरली जाणार आहेत. यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये राज्यात गेल्या काही महिन्यांपासून तलाट्यांची एक हजार सातशे पदे रिक्त होती. ही पदे भरण्यासाठी शासनाने प्रक्रिया सुरू केलेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत माहिती दिली आहे. यामुळे नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना दिलासा मिळणार आहे. तसेच तज्ज्ञांच्या मते डिसेंबर अखेरपर्यंत या भरती प्रक्रियेबाबत अधिक माहिती समोर येऊ शकते. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये दोन हजार तेवीस सालच्या तलाठी भरती प्रक्रियेत काही गैरप्रकार झालेले होते. तसेच नियुक्तीवेळी पेसा क्षेत्रातील पदावरूनही समस्या निर्माण झालेली होती. यावर न्यायालयीन निर्णय प्रलंबित आहे. मात्र शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना अकरा महिन्यांसाठी नियुक्तीचे आदेश दिलेले आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये न्यायालयाच्या निर्णयानुसार पुढील कारवाईही केली जाईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा. तर यामध्ये मित्रांनो, महसूल सेवकांची एक प्रमुख मागणी होती की त्यांना चतुर्थ श्रेणीमध्ये समावेश करून मानधनाऐवजी वेतन श्रेणी मिळावी. तसेच या मागणीवर महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात बैठक घेतली. वेतन श्रे श्रेणी लागू करणे नसल्याने त्यांना तलाठी भरतीत काही जागा राखीव ठेवण्याचा आणि अनुभवानुसार अधिक गुण देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. तसेच यावर सकारात्मक चर्चा झालेली असून महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील असे आश्वासन महसूल मंत्री बावनकुळे यांनी या ठिकाणी दिलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये या बैठकीला यामध्ये या बैठकीला राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओम प्रकाश गुप्ता तसेच महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे आणि महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच महसूल मंत्र्यांनी महसूल सेवकांचे उपोषण सोडवताना त्यांचे उपोषण सोडवण्याचे आश्वासन दिले होते. तसेच त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत विविध पर्याय पर्यायावर चर्चा झाली. तसेच महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी चतुर्थ वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तरतूद नसल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे पर्यायी व्यवस्था म्हणून तलाठी भरतीत त्यांना काही जागा राखीव ठेवण्यावर भर देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तलाठी भरतीविषयी एक हजार सातशे पदांसाठी एक मोठी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की लवकरच आता डिसेंबर अखेरपर्यंत या भरती प्रक्रियेबाबत अधिक अधिक माहिती मिळण्याची शक्यता आहे. तर तलाठी भरतीविषयी एक मोठी नवीन अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.